तुम्हाला मी एक कृती करायला देणार आहे. त्या अभ्यास ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही आता काय शिकलाय त्याची तुम्ही आता मी एक हे घेणार आहे, व्हिडिओ घेणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सांगायचं आहे. आपण पहिला गट तयार करून घेऊया. तुम्ही इकडे या, इकडच्या गटात इकडच्या गटात असं बघा, तीन गट तयार करून घेऊया. गावात आहे आणि अचानक भूकंप आलाय, रस्ते फुटल्यात, वीज गेल्या, फोन बंद पडल्यात आणि लोक अडकलेले आहेत, शाळा पण बंद झाली आहे. मग आता तुम्ही त्याच्यासाठी काय करणार? आणि अशा प्रसंगी तुमची पहिली कृती काय असेल? लोकांना माहिती मदतीसाठी तुम्ही कोणते उपाय कराल? आणि प्रत्यक्ष संकट स्थितीमध्ये विचारपूर्वक कृती कशी करायची हे तुम्ही गट पद्धतीने चर्चा करायची आहे, लिहून घ्यायचं आहे आणि मग मला नंतर एकेकाने सांगायचं आहे. हा एक गट, तो एक गट आणि तो एक गट. उपाय प्रत्येकाने वेगवेगळे सांगा या प्रश्नावरती.
त्यांना योग्य त्या ठिकाणी सुरक्षित उभा करणार. नंतर भूकंपाच्या वेळी लोकांना रेडिओ खुल्या जागेत नेणार पहिला, नंतर रेडिओ, पाणी त्यांना देणार प्यायला तेन आणि जुने लिफ्ट वापरू नका अशी त्यांना माहि माहिती सांगणार आणि डोके झाकून लपून राहा, घट्ट पकडा या तत्वानुसार मार्गदर्शन करणार.
दुसरा गट.
तुमच्याकडे जी प्रथमोपचार पेटी आहे तिचा वापर करणार, टॉर्च घेणार, जे जे लोक अडकले आहेत त्यांना एका सुरक्षित ठिकाणी म्हणजे मोकळ्या जागेत त्यांना नेणार, त्यांना पाणी देणार आणि त्यांना काही खरचटल्या बिरचटल्या त्याच्यावर उपचार करणार आणि त्यांना सांगणार की लिफ्टचा जुना लिफ्टचा वापर करू नका, शांत बसा, गोंधळ करू नका आणि ही अफवा कुठे दुसरीकडे पसरू पसरू नका.
न घालता लोकांना शांत रा राहायला सांगणार. अफवा टाळा व ग गरजूंना समजावून सांगा की मदत येत आहे. छोट्या मुलांना, वृद्धांना, अपंगांना आधी मदत द्यावी. प्रथमोपचार पेटी जवळ असावी.
म्हणजे तुम्हाला कळालंय की भूकंपाच्या वेळी काय करायचं. भूकंप जर आपल्याला जाणवला भूकंप होत आहे तर त्यावेळी काय करायचं आणि भूकंप झाल्यानंतर पण काय करायचं. आता भूकंप झाल्यानंतर तुम्ही काय करणार क्रिया सांगा, एक एक जण कोणतरी सांगा. भूकंप झालाय, होऊन गेलाय भूकंप, मग आता काय करायचं, काय मदत करणार तुम्ही लोकांना? हम्म.
भूकंपात मृत पडलेल्या व्यक्तींची शोध व्यक्तींचा शोध करणार आणि त्यांच्या कुटुंबियांना कळवणार.
हम्म. आणि सांगा की अजून काय करायचं? जखमी पण लोक असतात की, मग काय करणार?
जखमी लोक
उभा राहून.
जखमी लोकांना प्रथमोपचार घेऊन त्यांचं ड्रेसिंग तेन करणार.
हम्म. सांग.
छोट्या मुलांना मदत करणार आणि जे मोठे जखमी आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये नेणार.
जे भूकंप होऊन जी माणसं अडकली आहेत त्यांना पोलिसांना ओळख ओळख दाखवण्यास मदत करणार व ते जीवित आहेत ते त्यांना मदत करणार.
आणि आणि काय? आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेला पण फोन लावायचा आहे. आपत्ती व्यवस्थापन सांगितलं तुम्हाला मी काय काय असते. त्याच्यामध्ये काय असते? पोलीस दल, पोलीस दल, अग्निशमन दल, आरोग्य सेवा, ह्या सगळ्या जे यंत्रणा आहेत त्या काय आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा आहे.
रुग्णालयाला फोन लावणार.
मग आपल्या जवळपास जर ती असल्या तर आपण काय करायचं, त्यांना आधी फोन लावायचा आहे. अग्निशमनवाल्यांना काय करायचं, बोलवायचं, जर आग कुठं लागली असली, गॅस स्फोट वगैरे झाला असला तर काय करायचं आहे, अग्निशमन लोकांना फोन लावायचा आहे आणि त्यांना आपण सांगायचं आहे की ह्या ठिकाणी असं घटना घडलेली आहे. मग ते अग्निशमन अग्निशमन लोक आहे काय करतात, ते आग विझवण्याचा प्रयत्न करतात. आणि पोलीस यंत्रणेला बोलवायचं आहे. पोलीस यंत्रणेला कशासाठी बोलवायचं आहे? जी मृत लोक पडलेले आहे त्यांची ओळख पटवण्यासाठी, त्यांचे नातेवाईक शोधण्यासाठी आपण त्यांना बोलवायचं आहे. आरोग्य यंत्रणेला फोन लावायचा. आरोग्य यंत्रणा कशासाठी?
कारण की लोकांना लागलेलं असतंय त्यांच्यावर उपचार करण्यासाठी.
लोकांना जखमी झालेले जे लोक आहेत त्यांच्यावर उपचार करण्यासाठी आपण आरोग्य यंत्रणेला सुद्धा फोन लावायचा आहे.
भडाळे असावरी भडाळे.
गोंधळ न घालता लोकांना शांत राहायला सांगायचं, अफवा पसरायची नाही आणि लोकांना सांगायचं की मदत येत आहे, शांत राहा, गोंधळून जाऊ नका.
होय. नाही.
छोट्या मुलांना आणि वृद्धांना आणि अपंगांना आपण पहिला मदत करायची. छोटी मुलं असतात लहान लहान, त्यांना काहीच करता येत नाही किंवा त्यांना काही कळत नाही. वृद्ध लोक वृद्ध लोकांना चालता उठता बसता येत नाही. अपंगांना सुद्धा काय होतंय, चालण्याची किंवा त्यांना काही कळण्याची त्यांची बुद्धीची क्षमता ही वेगळी असते. आणि एक एक जण लोक अपंग असणारे किती रिश्टर स्केलमध्ये मोजलेले आहे भूकंप, त्याची क्षमता किती आहे आणि तीव्रता किती आहे हे दोन्ही एककामध्ये मोजलं जातंय. भूकंपाची कारणे कुठले कुठले आहेत? दोन आहेत. एक म्हणजे काय, ज्वालामुखीचा उद्रेक, आणि दुसरं भूकंपामध्ये भूगर्भामध्ये हालचाली होतात तो भूकंप. ज्वालामुखीचा व्हिडिओ बघा. पृथ्वीचे खालचा सगळा हा भाग आहे, तिचे थर असतात, सात थर असतात. ते सात थरांच्या मध्ये ज्या हालचाली होत असतात त्यामुळे भूकंप होतोय. इथं कृती केल्या बघा त्यांनी, काहीतरी थर्माकोल टाकलाय पाण्यात.
आपल्या पुस्तकात आहे बघा हे, एकमेकाला धडकणे, एकमेकावरती येणे, एकमेकाला सरकणे, बाजूला होणे, कसं दऱ्या निर्माण होतात आपण बघितलंय. भूकंपाचे परिणाम पण बघितलाय काय काय होत आहे. भूकंपामुळे जीवितहानी होत्या, वित्तहानी होत्या,
जखमीला
पाळीव प्राण्यांची पण जीवितहानी होत्या.
संदेश वाहना कोलमडते.
घरे, रस्ते हे सगळं काय होतंय, नादुरुस्त होतंय, म्हणजे पडतंय. भूकंपाचे परिणाम आपण सगळे पुस्तकात बघितलेले आहेत. बदलतात. परिसरामध्ये दुर्गंधी पसरत्या. भूकंपांची भूकंप झाल्यामुळे जीवितहानी, वित्तहानी होते त्यामुळं. आता याच्यावरती उपाय बघा काय करायचे आता आपण. भूकंप झाल्यानंतर काय काय करायचं आपण, जर आपल्याला जाणवलं तरी सुद्धा सुरक्षित स्थळी पोहोचायचंय बाहेर. रिकाम्या मैदानात जाऊन उभा राहायचं, नाही तर एखादी मोठी बिल्डिंग आहे, इमारत आहे, त्याच्या खाली जाऊन उभारले असं काय करू नका. लहान मुले, वृद्ध, अपंग यांना पहिला काय करायचं आपण, मदत करायची आणि सेफ जागेमध्ये नेऊन ठेवायचं आहे. आता भूकंप घडून गेला, मग काय करायचं? भूकंप आला, भूकंप झाल्यानंतर काय होतंय, ह्याच्या खाली सगळे पडलेले असतात घरं, त्याच्या खाली पण काय तर सगळे शरीर असतात, मृत शरीर अडकलेले असतात, त्यांना काढण्यासाठी, त्यांना ओळखण्यासाठी सुद्धा मदत करता येते आपल्याला. कुठं कुठं भूकंप झाला बघा भारतामध्ये, काश्मीरमध्ये, गुजरात, लातूर, उत्तराखंड.
तेरा ते वीस हजार गुजरातमध्ये मृत्यू पडलेले आहेत सव्वीस जानेवारी दोन हजार एक ला. आणि महाराष्ट्र आणि लातूरमध्ये तीस सप्टेंबरला एकोणीसशे त्र्याण्णव साली भूकंप झालेला आहे. तिथे जवळजवळ तीस हजार लोक जखमी झालेले आहेत आणि नऊ हजार सातशे अठ्ठेचाळीस लोक मृत्यू पावलेले आहेत. आणि उत्तर काशीमध्ये बघा वीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याण्णव साली भूकंप झालाय आणि तिथं किती मृत्युमुखी पडल्यात? सातशे अडुसष्ट ते दोन हजार पर्यंत लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. आता हे सगळं आपण भूकंपाची कारणे, भूकंप कशामुळे होतोय आणि भूकंपाच्या वेळी आपण काय करायचं आणि भूकंप झाल्यानंतर काय करायचं हे आपण सगळे आता माहिती घेतल्या. परत अंतर्गत हालचाली आपण धडा शिकताना पण सगळे आपण माहिती घेतल्या, ज्वालामुखीची, भूकंपाची, प्राथमिक लहरी, दुय्यम लहरी, सगळं काय आपण.